करो, चैनल को सब्सक्राइब करो. चलो, गला दुखने लगा सबका रिप्लाई देते देते. ललिता, सगळ्यांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. सबका लाईव्ह में स्वागत है. चलो लाईक कर दो. बापरे. साहेबराव वाघ, तुम्ही मराठी आहात, थोडासा विचार करून बोला. मला झापायला जास्त वेळ लागणार नाही, एवढं लक्षात ठेवू द्या. प्रेमाने बोलले तर प्रेमाची भाषा मी प्रेमाने सांगते आणि गाढवा गाढवासारखे बोलले तर मग गाढवाची भाषा पण तुम्हाला मी सांगू शकेल. एवढं लक्षात ठेवजा साहेबराव वाघ. एवढं छान नाव आहे, थोडं विचार करा बोलताना. घाणेरडे लोक इथं चालत नाही माझ्या लाईव्हला. मी कमेंट करतो, तिकडे लिंक पाठवा. येस सुनील दादा, पाठवेल तुम्हाला लिंक मी. एवढं सांगितलं, एक वेळा एक वेळा मजाकमध्ये घेतलं तर तुम्ही त्याच गोष्टी रिपीट करायच्या असतात का? कोण आहे तो? काय झालं? कसं मग तो काय म्हणतो, लाईक कमेंटसाठी झोळी पसरवा, मग आम तुमच्या झोळीमध्ये आम्ही टाकू. एवढे खराब दिवस नाही आले माझे, कळलं ना? जाऊ देते म्हणजे याचा अर्थ असा नाही, मजाकमध्ये असते मी कायम, पण मला असं वाटतं की तुम्ही तुमची जी भाषा आहे ती इथं घाणेरडी भाषा बोलायची नाही. आपण म्हणू जाऊ दे जाऊ दे, एवढं स्पष्ट मराठी लिहित आहे दादा तू, थोडंसं एक स्त्रीचं मान मान सन्मान आहे का नाही तुला? थोडासा विचार करून कमेंट करत जा. हा वरचा साहेबराव वाघ, तो काय म्हणतो, झोळी पसरव म्हणतो कमेंटसाठी, कमेंट लाईकसाठी तुझी झोळी पसरव, मग तुला आम्ही कमेंट आणि लाईक करू. तू एक नाही आला ना माझ्या लाईव्ह मध्ये तर चालेल मला, कळलं ना? श्री विक्रम हॅलो, काय तेच मी तुम्हाला म्हणते, तुम्ही मराठी बोलतात शोभतं का तुम्हाला? मग काय एवढं स्पष्ट मराठी बोलत आहेत. असल्यांना ब्लॉक करा, करतेच मी त्याला ब्लॉक आता. हॅलो हॅलो नंदराज दादा, हॅलो हॅलो, नमस्कार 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 नमस्कार. चला लाईक करा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना वॉर्निंग आहे, कमेंट वाच वाचत असताना तारा माझ्या बच्चा देश सारा. ओके सुनील शिंदे, मला नको करू. नाही नाही, जे घाणेरडे कमेंट करतील त्याच्यासाठीच आहे. उन्हाळा कसा आहे तुमच्याकडे? खूप आहे ऊन, खूप आहे मित्रांनो, खूप डेंजर ऊन आहे. मी इथं दक्षला खाली घ्यायला जाते ना तरी सुद्धा एवढं ऊन लागतं ना, जाम सहन नाही होत डायरेक्ट, एवढं ऊन आहे.
कसला उन्हाळा आहे बापा, त्रासच होतो. लाईक करा दादा. किती वेळा लाईक करू सांगा. तुम्हाला नाही हो, आता माझं कामच आहे सुनील दादा. ज्यांनी केलं नाही, नवीन आलेले असतात, तुम्हाला माहिती आहे आपल्या लाईव्हमध्ये किती लोक नवीन येतात, त्यांच्यासाठी मला सांगायचं असतं. तुम्ही इग्नोर करायचं, तुम्ही लाईक केलं म्हणजे तुम्ही विसरून जायचं, आपलं लाईक झालेलं आहे. ज्या लोकांनी नसेल केलं त्यांच्यासाठी. आता बघा, हे नंदराज दादा नवीन आलेले आहेत, नंदराज दादांना बोलले, नंतर त्याच्यानंतर श्री विक्रम दादांना बोलले. असं माझं रूप आणि रुपया यावर गर्व नाही करायचा. गरिबी आणि आज आजार कधी सांगू सांगून येत नाही. येस मित्रांनो, तुम्हाला मी तुम्हाला माहिती असेल माझ्यामध्ये एकदम शून्य इगो आहे. मी कोणत्याही प्रकारचा इगो दाखवत नाही आणि मला असं वाटतं की जो व्यक्ती समोरचा आहे त्याला मान सन्मान भेटला पाहिजे. मी खूप कमेंट आज इग्नोर केलेल्या आहेत घाणेरड्या, पण माहितीत ना शेवट आहे ना त्यांची, ते हद पार करतातच. माझं लोणचं डी एस सी आहे, तुम्ही माझी मार्केटिंग कर करता येईल का? म्हणजे तुमची ॲड करायची आहे का समीर दादा? येस, आपले व्हिडिओ खूप लोक बघत असतात. तुमची ॲड करायची असेल तर तस तशा प्रकारे तुम्हाला सांगावं लागेल मला कस कसं काय करायचं आहे, कशा पद्धतीचं आहे. मी करेल, नक्कीच मार्केटिंग करेल दादा तुमची, येईल मला. आपल्या बोलण्याची स्टाईल एकदम जक्कास आहे दादा. तुम्ही काय जॉब करतात? मी जॉब वगैरे काही करत नाही. जेवण झालं काही? यस यस यस, जेवण झालं, जेवण झालं.